लसाकम नांदेड जिल्ह्याच्या वतीने डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती व गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार सोहळा संपन्न. क्रांतिकारी लहुजी साळवे कर्मचारी महासंघ लसाकम जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने साहित्यरत्न डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंती व गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार सोहळा शहरातील नियोजन भवन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विजय रणखांब हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार अविनाश घाटे हे होते. तर प्रमुख उपस्थितीत विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप, आमदार आनंद पाटील बोंढारकर हे होते. यात डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने प्रमुख वक्ते यांनी आपले मनोगत व्यक्त केले व समाजातील गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार करण्यात आला. यावेळी शेकडो विद्यार्थी व समाज बांधव उपस्थितीत होते.
गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य असते आणि त्यांना विद्यार्थ्यांनी केलेल्या कार्याचं गौरव करणं म्हणून त्यांनी आज त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी सर्व जे काही संघटनेचे अध्यक्ष आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांचं मनापासून कौतुक करतो की आपल्या वतीने असेच कार्यक्रम समाजाचे होत जावो आणि विद्यार्थ्यांना कुठेतरी शाबासकीची थाप त्यांच्या पाठीवरती असावी म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. चांगले वक्ते या ठिकाणी बोलवले आहेत. आत्ताच मी कार्यक्रमाच्या स्थानी होतो आणि नाईक साहेब यांनी चांगलं अण्णा भाऊ साठे यांच्या चरित्रावधी अतिशय चांगलं सविस्तर असं त्यांनी मार्गदर्शन केलं आणि खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. कार्यक्रमाला मी शुभेच्छा दिलेल्या आहेत. समाज बांधवांनी माझ्याकडं साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावं ही त्यांची मागणी आहे आणि अतिशय योग्य मागणी समाजानं केलेली आहे. ज्या माणसाचं कार्य आहे, ज्या माणसानं समाजासाठी कार्य केलेलं आहे, ज्या माणसानं भारतासाठी कार्य केलेलं आहे, अशा माणसाला भारतरत्न हा मिळालाच पाहिजे आणि यामध्ये माझंसुद्धा त्यांना समर्थन आहे.
समाजाच्या वतीने मी सुद्धा सभागृहामध्ये ही मागणी करणार आहे. अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार हा मिळालाच पाहिजे अशी मागणी मी सभागृहातसुद्धा करणार आहे.
च्या माध्यमातून समाजाला साहित्याचं प्रबोधन मिळालं पाहिजे, त्या निमित्तानं व्याख्यानाचं काम झालं पाहिजे. ओनली जयंतीचा सोहळा नव्हे, या ठिकाणी सेवापूर्ती सोहळासुद्धा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. गुणवंताचा सत्कार झालेला आहे. ज्यांना महाराष्ट्र शासनानं पुरस्कार दिला त्यांनाही त्या पुरस्कारांचा आम्ही सन्मान केलेला आहे. कारण सत्कार आणि पुरस्कार हे सर्वांना प्रेरणा आणि ऊर्जा देतात, काम करण्याला एक नवी उमेद देतात. हा सोहळा आम्ही लसाकमाच्या माध्यमातून केलेला आहे. दरवर्षी हा कार्यक्रम आपण राबवतो. समाजाला दिशा देण्याचं काम लसाकमाच्या माध्यमातून आमचं सुरू आहे. सामाजिक चळवळ राबवण्याचं काम लसाकम करत आहे. क्रांतीवीर लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघाची सर्व टीम, मग राज्यातली असेल, नांदेड जिल्ह्याची असेल, चांगल्या पद्धतीनं समाजासाठी लढते आहे. समाजाला बळ देण्याचं काम लसाकम करत आहे. हा त्यातला एक उपक्रम आहे आणि दरवर्षी हा उपक्रम आपण वेगळ्या पद्धतीनं कार्यक्रम कार्यक्रम करतो. समाजाला एक दिशा देण्याचं काम, समाजाला ज्ञान देण्याचं काम, ज्ञानाची शिदोरी म्हणून असा हा कार्यक्रम होता. या कार्यक्रमामध्ये जयंतीच्या निमित्तानं चांगल्या पद्धतीचं व्याख्यान आदरणीय आमचे प्रकाश नाईक सर यांनी केलेलं आहे. समाजासाठी अबकडाला जी गरज आहे त्या आरक्षणाचे आमचे अभ्यासक लेखक आदरणीय केशव शकापूरकर सर यांनी चांगल्या पद्धतीचं समाजाला मार्गदर्शन केलं आणि चांगल्या पद्धतीची ज्ञानाची शिदोरी समाजाला या ठिकाणी मिळालेली आहे. आणि सर्वांचं या ठिकाणी आमच्या कार्यक्रमाला यशस्वी करण्यामध्ये सर्वांचा वाटा आहे. या सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद मानतो. जय हिंद, जय लहुजी.